चला, सर्वांनी तयारी करून गाडी पॅक केली आम्ही आता आणि आता नाश्ता करायला आलो आहे. आज आपल्याला निघायचं आहे Nashik ला. किमूची कालची खरेदी आहे ही. किमूची नाही, ती घेतलेलं आहे गौरीसाठी, पण किमूला पुरेपूर वापर सध्या करते, असं आहे. तर आता ऑर्डर देऊया पहिले आपण. माझी ऑर्डर आलेली आहे. मी पोहे सांगितले होते, पण फर्स्ट टाइमच मी असे पोहे बघतोय. पोहे आहे आत, खाली पोहे आहेत, खाली आहेत पोहे. आईची ऑर्डर प्लेन उत्तप्पा आलेला आहे. किमूची रिपीट ऑर्डर पावभाजी. काल फक्त पाव संपवले, निम्मी भाजी तशीच राहिली होती. आज बघूया काय करते. आज नानीची आणि तिची दोघांची मेन ऑर्डर आहे. किमू बाय बाय shirdi मान. ओम साईराम. चला, बाबांचं मंदिर समोर आहे. shirdi ला बाय बाय करून आम्ही आता निघालोय Nashik पंचवटी. चला, Nashik पंचवटी. Nashik 90 किलोमीटर, मुंबई 260, इंदोर 4. ते बघ आई, इंदोर 425 आहे इंदोर.
Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg.
आम्ही निघालो आहे shirdi वरनं, थोडं एक 5 किलोमीटर पुढे आला आहे आणि इथे समृद्धी महामार्ग लागला आहे. आम्हाला माहीतच नव्हतं.
In 600 meters, keep left at the Y junction to continue toward Hindu Hridaya Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg.
Samruddhi Mahamarg लागला आहे. बापरे, नाव ऐकून टेन्शन येतं. हां, एंट्री केल्या गेल्या टोल. इथून पुढे काय समजतच नाही.
Turn left at the fork.
Left काय म्हणतात? कुठं काय? अच्छा, असं आहे काय? कुठे नेमका रस्ता कुठनं जायचं आहे? Nashik, सिन्नर, पुणे इकडे जायचं आहे. खाली काय जैतापूर, संभाजीनगर, जालना, नागपूर.
तिकडे नागपूर.
अच्छा, म्हणजे अजून हायवे लागला नाही आहे, आपण कनेक्शन लावतो फक्त.
In 200 meters, slight left onto the right.
किती लेनचा आहे? 1, 2, 3, 4, 4 आणि तो तिकडचा एक्स्ट्रा. आमचा स्पीड 80च आहे बाबा, आम्हाला 120चा स्पीड नको.
कसा आहे? होय आई, रस्ता कसा आहे?
एकदम रस्ता.
होय काय? स्पीड 100च ठेवला आहे, त्याच्यावरती काही स्पीड झालेला नाही आहे. पेट्रोल भरायचं राहून गेलं होतं, पेट्रोल आपण भरून घेऊया.
समोर कुठे गेलं?
Nashik ला आपण पेट्रोल भरूया, पेट्रोल. रेस्ट एरिया, इथं गाड्याला जागा ठेवली त्यांनी लावायला गाड्या. चला पेट्रोल भरून घेऊया. पेट्रोल भरून आम्ही पुन्हा निघालोय समृद्धी महामार्गावरती. हा एक्झिट पुण्यासाठी आहे, Nashik चं काय exit.
In 400 meters, take the exit toward National Highway 60.
Bye bye Samruddhi Mahamarg, किंवा बाय बाय कर, बाय बाय समृद्धी महामार्ग.
बाय बाय. त्याच्या पुन्हा असं खाली यायचं.
Continue on National Highway 60 for 15 kilometers.
Toll एक्झिटलाच आहेत. कुठे आहेत? आहेत आहेत आहे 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 आहे. चलो ऊपर, चलो ऊपर, चलो ऊपर. सगळीकडे मुलीच ठेवल्या टोलवर आहेत. Nashik आता जवळ आलं आहे, 7-8 किलोमीटर Nashik आहे. ट्रॅफिकसुद्धा बरंचसं वाढलेलं आहे. ट्रॅफिक बऱ्यापैकी आहे शहरामध्ये. हो, गोदावरी नदी,
In 200 meters, slight left to stay on Tapovan Link Road.
पाणी एकदम कमी आहे.
पाणी नाही आहे.
Take the next left.
Ganga Ghat, Ramkund, Kapaleshwar,
Continue for 1 kilometer.
बाजूला आहे गोदावरी नदी. स्वामीनारायण मंदिर आहे.
In 600 meters, turn left.
In 600 meters, turn left.
Kalaram मंदिरला आलोय.
बाबा गाडी आहे पाठी.
येऊ दे, येऊ दे.
आहे Kalaram Mandir त्याच्या बरोबर समोर आहे हनुमान मंडप आहे. अच्छा, हनुमान दर्शन करून आता आम्ही काळाराम मंदिरातून बाहेर पडत आहोत. यानंतर आपल्याला Sita guha पाहायची आहे. Sita गुफाकडे आम्ही चाललोय. ठीक आहे, Sita guha, जुनी पर्णकुटी Sita guha. दर्शनाला बरीच गर्दी दिसते आहे. इकडनं आत जायचं आहे आणि इकडनं बाहेर यायचं आहे. इथून आत, तिथून आत जायचं आहे. होय ना? हाय, पुढे बाहेर आहेत. सावकाश बसून ये, बसून ये, बसून ये, बसून. जय.
टॉर्च.
हा, ये ये, सावकाश. येते येते, पाठी बेटा. ये, सावकाश ये, सावकाश ये बेटा, बेटा सावकाश ये. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सावकाश
अजून आहे.
सावकाश सावकाश सावकाश. खतम. किंवा पकड आजीला, घट्ट पकड.
बाबा तू या.
पाया पडते.
मोबाईल कॅमेरा बंद करो भैया.
आधी आधी हात पकड, हात पकड. शाळेत पाणी पिया. चालेल.
आणि मला आईस्क्रीम.
होय काय? चाल चाल चाल. <laughs> <laughs> मजा आली, खूप मजा आली.
मला मजा आली.
<laughs> एवढं होय तर तो शेवटचा मजा आली. सीता गुफेच्या समोरच आहे जागा, ज्या ठिकाणी रावणाने सीतेचं अपहरण केलं होतं. चला आता आपण जाऊन येऊया.